नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी चंद्रकांत, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. यूट्यूब चॅनलचे नाव आहे MAHARASHTRA AGRI ERA PVT.LTD. उद्योजक मित्रांनो, आज तुमच्यासाठी असा उद्योग घेऊन आलेलो आहे की जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत हा व्यवसाय चालत राहणार, असा हा व्यवसाय आहे. या व्यवसायाचं नाव आहे ऑइल मिल. जे खाद्यपदार्थ बनवण्यासाठी किंवा रोजच्या आहारामध्ये जे आपण ऑइल वापरतो, तेल वापरतो, तो प्रोजेक्ट किंवा हा व्यवसाय आपण कसा चालू करायचा या संदर्भात सविस्तर आज तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहात. तर उद्योजक मित्रांनो, माझी एक विनंती आहे की हा जो यूट्यूब चॅनल आहे हा तुम्ही सबस्क्राईब करावा, जेणेकरून की असेच नवीन नवीन उद्योग उद्योगांवरती व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला थोडी प्रेरणा मिळेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की शंभर टक्के याच्यामधनं तुम्हाला एका चांगल्या व्यवसायाची माहिती मिळणार आहे. कारण की अर्धवट ज्ञान हे कधी पण माणसाला धोक्याचे असते. व्हिडिओ पूर्ण बघा, शंभर टक्के तुमचं जे कन्फ्युजन आहे किंवा ऑइल मिल प्लांट कसा चालू करायचा हे शंभर टक्के क्लिअर होईल. तर चला मित्रांनो, हा व्यवसाय कोण करू शकतो? जर आज आपण विचार केला, संपूर्ण भारतभर अनेक तरुण शिकत आहेत परंतु नोकरी मिळत नाहीये, कुठेतरी कमी पगारावरती नोकरी करावी लागते. तर त्या तरुणांनी जर या व्यवसायामध्ये येण्याचा विचार केला तर खरंच शंभर टक्के हे करिअर घडवणारी गोष्ट आहे. कारण की एक तरुण काय करू शकतो हे त्या तरुणाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. फक्त त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द असायला हवी. कारण की ऑइल मिल प्लांट चालू कोण करू शकतं हा आपला प्रश्न होता, बरोबर? तर हा तरुण पण करू शकतो, वयोवृद्ध पण करू शकतो आणि महिला पण करू शकतात. कारण की हा रोजच्या आहारामध्ये लागणारा पदार्थ आहे, खाद्यपदार्थ, त्यामुळे हा कुठलाही व्यक्ती करू शकतो. हा व्यवसाय आपण कुठे करू शकतो? आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की बाबा हा आपण शहरी भागात करायला पाहिजे की हा ग्रामीण भागात करायला पाहिजे. उद्योजक मित्रांनो आणि तरुणांनो, हा व्यवसाय तुम्ही एकदम ग्राउंड म्हणजे गावामध्ये, खेड्यामध्ये सुद्धा करू शकता आणि शहरामध्ये करू शकता. कारण शहरामध्ये सुद्धा ऑइल खायला लागते आणि आपल्याला खेड्यामध्ये सुद्धा ऑइल खायला लागते. त्यामुळे हा दोन्ही भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने चालणारा व्यवसाय आहे. उद्योजक मित्रांनो, आता कोण करू शकतोय, कुठं करू शकतो हे तुम्हाला कळालं. आता याच्यामधनं करून आपल्याला काय मिळणार? कारण की शेवटी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असतो की याच्यामधनं आपल्याला प्रॉफिट काय मिळणार. आपण हा जर व्यवसाय करतो तर याच्यापासून आपल्याला काय फायदा होणार? तरुणांनो आणि उद्योजक मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका, याच्यामधनं दोन फायदे आहेत. एक तर आपण सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जनसेवा करतो, कारण की आपण जे खाद्यपदार्थ किंवा ऑइल ओरिजिनल मार्केटमध्ये देणार आहे त्याच्यापासनं या सर्व जनतेची शरीराची जी हानी होणार आहे ती हानी टळू शकते किंवा टळते तुम्ही चांगल्या क्वालिटीचं ऑइल मार्केटमध्ये दिल्यानंतर. त्यामुळे ही एक जनसेवा आहे. आणि दुसरं, जनसेवा करत करत तुम्ही दोन पैसे कमवू शकता आणि तुमच्या परिवारालाही सुखी ठेवू शकता. तर याच्यापासून तुम्हाला काय मिळणार उद्योजक मित्रांनो? याच्यापासून दोन गोष्टी मिळत आहेत, बरोबर? एकतर जनसेवा आणि दुसरा पैसा. तर आपल्याला किती पैसा याच्यामधनं मिळणार आहे, किती पैसा आपल्याला मिळणार आहे या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तुम्ही कुठल्या तेल बियांपासून ऑइल बनवणार आहे. तुम्ही शेंगदाण्यापासून बनवणार आहात, सूर्यफूलपासून बनवणार आहात, करडीपासून बनवणार आहात की मोहरीपासून बनवणार आहात, अशा अनेक तेलबिया आहे. जसं की फॉर एक्झाम्पल आपण उदाहरण म्हणून घेऊया, आपण शेंगदाण्याचं ऑइल बनवतोय तर शेंगदाण्याच्या ऑइलपासून आपल्याला साधारणतः एका म्हणजे लिटर मागे आपल्याला एक साधारणतः सात ते आठ रुपये एका लिटर मागे प्रॉफिट मिळतो मित्रांनो. असेच मोहरी मागे पण आपल्याला आठ ते दहा रुपये मिळतात. असे जसं आपलं म्हणजे रॉ मटेरियलची जो कच्चा माल आहे त्याची जी आपली खरेदी आहे, खरेदीनंतर प्रोसेसिंग आपली त्याच्यावरती असते एक साधारणतः पाच ते सहा रुपये प्रोसेसिंग कॉस्ट असते. त्यानंतर तुम्ही जे काही विक्री कॉस्ट आहे ही सुद्धा आपली कमी जास्त असते. शहरी भागामध्ये थोडीशी म्हणजे डीमार्टला वगैरे गेलो आपण, मेट्रो सिटीमध्ये गेलो तर अशा भागामध्ये थोडीशी जास्त आहे खेड्यापेक्षा, कारण की खेड्यामध्ये सुट्ट.
अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला एक साधारणतः सात ते आठ रुपये या व्यवसायातनं पर लिटर आपण प्रॉफिट कमवू शकतो. म्हणजे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने दोन ते चार हजार रुपये किंवा पाच हजारापर्यंत पण आपण याच्यातनं कमवू शकतो. ही अमाऊंट दहा वीस हजारावरती पण जाऊ शकते. तुमचं प्रोडक्शन किती कॅपॅसिटीमध्ये आहे यावरती तुमचा प्रॉफिट रेशो हा ठरवला जातो. पण एक सरासरी एका किलो मागं तुम्हाला सात ते आठ रुपये मिळतात उद्योजक मित्रांनो. आता हा तुम्हाला कळालं की बाबा याच्यातनं प्रॉफिट किती मिळतो. मग आता ह्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या मशीन्स लागतात, तर यासाठी आपली कंपनी तीन प्रकारचे प्लांट मार्केटमध्ये संपूर्ण भारतभर देत आहोत आपण. एक आहे मॅन्युअल प्लांट, दुसरा आहे सेमी ऑटोमॅटिक प्लांट आणि तिसरा आहे तो ऑटोमॅटिक प्लांट. उद्योजक मित्रांनो, मॅन्युअल प्लांट आपण जर घ्यायचा विचार केला तर एक साधारणतः तीन ते चार लाख रुपयापर्यंत आपल्याला खर्च येतो. जर आपण सेमी ऑटोमॅटिक प्लांट घ्यायचा विचार केला विथ फिल्ट्रेशन तर एक साधारणतः आठ ते दहा लाख रुपये यावरती खर्च करावा लागतो. जर आपण ऑटोमॅटिक प्लांटमध्ये जात असेल तर आपल्याला एक साधारणतः बारा ते पंधरा लाख रुपये खर्च करावा लागतो. अशा पद्धतीने आता तुम्हाला याचे प्रॉफिट रेशो पण कळालेला आहे, मशीन्स कुठल्या लागतात ते पण कळालेलं आहे. आता याच्यासाठी आपल्याला जागा किती लागते उद्योजक मित्रांनो? जर आपल्याला मॅन्युअल प्लांट चालू करायचा असेल तर पंचवीस बाय पंचवीस आणि हाईट साधारणतः दहा फूट या जागेमध्ये तुम्ही मॅन्युअल प्लांट चालू करू शकता. सेमी ऑटोमॅटिक प्लांटसाठी उद्योजक मित्रांनो आपल्याला तीस बाय तीस, हाईट दहा फूट. ऑटोमॅटिक प्लांट चालू करायचा असेल तर आपल्याला साधारणतः पन्नास बाय पन्नास, हाईट साधारणतः पंधरा फूट अशी या प्रोजेक्टची जागेची रिक्वायरमेंट आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जागा पण कळाली आहे, मशीन पण कळाली आहे. आता या व्यवसायाला चालू करण्यासाठी आपल्याला लायसन्स कुठले कुठले लागतात? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याकडे Udyam Aadhaar, shop act, G S T certificate, त्यानंतर आपल्याला F S S A I food safety standard authority of India असं एक फसाई ज्याला म्हणतात या नावाचं लायसन्स आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी आपला व्यवसाय चालू करतो, ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, त्यांचं नो ड्यूज सर्टिफिकेट न हरकत प्रमाणपत्र आपल्याला लागेल. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे उद्योजक मित्रांनो, आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात, आता व्यवसाय चालू केलाय, शेड तुम्ही चांगलं बांधलंय, मशीन्स पण खरेदी केल्यात, प्रोडक्शन पण चालू केलंय, रॉ मटेरियल पण आपल्याला इझिली अवेलेबल आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, आउट ऑफ महाराष्ट्र ज्या पण राज्यामध्ये आपण चालू करतो त्या ठिकाणी ते पण अवेलेबल आहे. तर आता आपल्याला याची मार्केटिंग कशी करायची? उद्योजक मित्रांनो, व्यवसाय हा सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, हा चालतो फक्त आपल्या मार्केटिंगवरती. कारण की मार्केटिंग आपण कशी करतो यावरती व्यवसाय किती लवकर पिकअप घेणार हे ठरतं. तर मी तुम्हाला हेच सांगेल की मार्केटिंगवरती जास्तीत जास्त फोकस करा. त्याच्यामध्ये सोशल मीडिया मार्केटिंग असेल, प्रिंट मीडिया मार्केटिंग असेल, डोअर टू डोअर मार्केटिंग असेल, व्हॉट्सअप ग्रुप बनवून तुम्ही मार्केटिंग करू शकता, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकून तुम्ही मार्केटिंग करू शकता, इन्स्टावरती रील टाकून तुम्ही मार्केटिंग करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त मार्केटिंग करून जास्तीत जास्त लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलात तर तुमचा व्यवसाय हा लवकरात लवकर भरधाव पद्धतीने वाढणार आहे. तर अशा पद्धतीने आज मी तुम्हाला या ऑइल मिल प्रॉडक्ट बद्दल माहिती सांगितलेली आहे, व्यवसायाबद्दल माहिती सांगितलेली आहे. यापेक्षा अधिक तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही खाली दिलेल्या ईमेल I डीवरती किंवा आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करून अधिक माहिती घेऊ शकता. आमच्या व्हिजिटला तुम्ही सॉरी आमच्या कंपनीला तुम्ही भेट देऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षामध्ये मशीन्स बघायला मिळेल, अजून जास्त माहिती मिळेल. आणि या व्हिडिओला तुम्ही बघितल्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जाता जाता परत सांगतो, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. नमस्कार उद्योजक मित्रांनो.